त्यामुळे आणि इथं वेळ लागतो.
तुम्हाला अजून एक ग्राउंड करायचे का?
हम्म, करावं लागेल, कारण हे आता काल वेगळं होतं. काल आपल्याकडून जात होते तिकडं,
इकडे
आ- काल आपल्याकडून जात होते, आता तिकडनं फास्ट आहे. तर पुढे फास्ट केलं त्याचं वेटिंगमध्ये फटाफट जे पहिले येईल त्याचं अं, संपायला लागलं त्याचं.
वैसा उस हिसाब से बराबर कर रहा हूँ, मेरे को खात्री नहीं है।
एक खात्री घ्या.
सोळाशे मीटर होईल ना, तर ते तोपर्यंत असंच करत आहे. तिथे जमा करा सोळाशे मीटर आणि बाकी थोडा फेक बाकी आहे. किती नंबर डिटेल आहे? सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. ती किती नंबर डिटेल आहे? हे पाच डिटेल इथे, दोन तीन चार पाच डिटेल आहे.
तर त्यांनी फक्त काय याच्यामध्ये फक्त तो आहे माणूस, खात्री करून पळायला पाहिजे एवढंच करायचं. त्यांनी.
कॉल करतो मी तुम्हाला.
हो चालेल सर, आले की फक्त तेवढा कॉल करा मला. हां
नाही तर मग या उद्या सकाळी साडेआठला फ्रेश फ्रेश.
हो, आज करून घेते, नंतर शेवटच्या दिवशी पाहून घेऊ कोण किती झाले आणि काय झाले. दोन बातम्या जातात पुढे एकाच बातमीला खेळत आम्ही म्हणतो जास्त जास्त बातमी होईल तर एवढं चांगलं आहे.
आता येते मी ना.
त्या त्यानं माईकवरच गेले, पण ते सुमित आलता का कोण आलता तिथे?
नाही आहे त्यांना
विजय होता का सचिन?
सचिन ते होता, पण ते त्या साहेब नव्हते, पण आपलं लोकमत ते अविनाश पाटील बॅनर्जी, पण त्यांना बुमर घेऊन.
हां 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 काय नाही ते I P L लोकमतवाला नाही, त्यानं प्लेन बी गेला किती.
हे बघा, सगळ्यांना तीन चान्स आहे. तीन चान्स मध्ये जो ज्याला जास्त गुण मिळालेले आहे ते तुमचे अंतिम गुण धरले जाते, गृहीत धरले जाते. क्लिअर? दुसरी गोष्ट, हे सर्कल आहे, गोळा फेकल्यानंतर ह्या सर्कलच्या इथून बाहेर निघायचं. लक्षात आलं? इथून समोरून आलं तर बॉल. क्लिअर? त्यानंतर ह्या दोन रेषेच्या बाहेर जर गेलं तर गोळा फॉल. क्लिअर? हा, फेकताना पण या सर्कलच्या बाहेर पाठीमागून फेकायचं नाही. म्हणजे तुम्ही असं समजा मुवमेंट करता, बरोबर आहे की नाही? तर असा पाय नाही घ्यायचा, तर असा इथून आतच जी काय मुवमेंट करायची तुम्हाला ती. आलं लक्षात? हा, काही अडचण नाही. टच झाला तर काहीच अडचण नाही, पण त्याच्या पुढे गेला पाय तर फॉल. क्लिअर? चला बस सावलीत मग सगळे.
नाही नाही सगळ्यात.
झालेली आहे. कशी तयारी आपली ग्रामीण पोलिसांच्या वतीने करण्यात आलेली आहे?
छत्रपती संभाजीनगर ग्रामीण जिल्हा पोलीस दल यांची भरती सुरू आहे आणि काल एकोणीस तारखेपासून ही भरतीची मैदानी चाचणीची सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये टोटल आमच्याकडे एकशे सव्वीस पद ड्र पोलीस कॉन्स्टेबलचे आणि एकवीस पद पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचे आहे आणि या सर्व पदांसाठी आमच्याकडे भरतीची प्रक्रिया सुरू आहे. चार हजार आठशे अर्ज आलेले आहे कॉन्स्टेबलसाठी आणि दोन हजार सातशे जवळजवळ अर्ज आलेले आहे ड्रायव्हरसाठी. यांची मैदानी चाचणी झाल्यानंतर ड्रायव्हर्सच्या ड्रायव्हिंग टेस्ट होईल आणि त्याच्यानंतर लेखी चाचणी सर्व जे क्वालिफाईड असणार आहे त्यांची सर्व उमेदवारांची होणार आहे.
अ, दररोजचे किती उमेदवार आपण अ, पात्र ठरवता किंवा मग येतात?
आपण दररोज जवळजवळ पहिल्या दिवशी हजार आणि त्याच्यानंतर बाराशे उमेदवार आपण बोलवतो आहे मैदानी चाचणीसाठी आणि त्यांची इथे उंची, छाती, त्याच्यानंतर गोळाफेक शंभर मीटर आणि सोळाशे मीटर अशा प्रकारची मैदानी चाचणी होत आहे. याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहे आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग प्रत्येक उमेदवारचे होत आहे. त्या व्यतिरिक्त बायोमेट्रिक अटेंडन्स होत आहे, जेणेकरून कोणी उमेदवार अदलाबदली होणार नाही आणि रिटर्न एक्झामसाठी पण ते बायोमेट्रिक अटेंडन्स असणार आहे. त्या व्यतिरिक्त सोळाशे मीटर आणि शंभर मीटरसाठी आपण आर एफ आय डीचा प्रयोग करतो आहे, जेणेकरून कुठलाही टायमिंगचा फरक येणार नाही, अगदी बरोबर आणि पारदर्शकरित्याने त्यांचे टायमिंग आणि त्यांचे मार्क्स येतील.
काही ठिकाणी आर एफ आय डीमध्ये व्यत्यय आला होता, तसं आपल्याकडे काही आलेला आहे का?
नाही, तसा कुठलाही प्रॉब्लेम आला नाही आहे आणि व्यवस्थित आमचे जे रिझल्ट्स आहे आर एफ आय डीच्या मार्फत ते चालू आहे आणि त्या व्यतिरिक्त आमच्याकडे सी सी टी व्ही कॅमेरेमध्ये पण रेकॉर्डिंग होते. त्यामुळे असा कुठल्याही प्रकारचा जर कोणाचं ॲलिगेशन असेल किंवा असं असेल तर आम्ही त्याला पटकन त्याला सी सी टी व्हीमध्ये दाखवून देतो त्याचे ॲक्च्युअल टायमिंग जे आहे ते.
मराठवाड्यातील विविध जिल्ह्यातून विद्यार्थी या ठिकाणी दाखल झालेले आहे याच्यासाठी, भरती प्रक्रियेसाठी. तसंच संभाजीनगर शहर पोलिसांच्या वतीने दोन मंगल कार्यालय हे घेऊन तिथं पन्नास रुपयात विद्यार्थ्यांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच ग्रामीण पोलिसांच्या वतीने या इच्छुक उमेदवारांसाठी कुठली म्हणजे व्यवस्था करण्यात आलेली का सुविधांची?
व्यवस्था वगैरे काही करण्यात आलेली आहे?
बरोबर आहे. आता पोलीस भरतीमध्ये आपल्या जिल्ह्यामधून आणि बाहेरच्या जिल्ह्यामधून भरपूर उमेदवार येतात आणि ते अगदी रात्री येऊन इथे थांबतात आणि काही काही वेळा त्यांना बाहेर रोडवर किंवा इतर ठिकाणी थांबावा लागतो. म्हणून आमच्याकडे जे कैलास शिल्प आमचं जे सभागृह आहे त्या ठिकाणी आम्ही त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी टॉयलेट, पाणी आणि इतर सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि ते मोफत सर्व उमेदवारांना आम्ही प्रोव्हाइड केलेलं आहे.
आपल्या भरतीमध्ये काही उच्च शिक्षित आलेले आहे, तर कोणत्या कोणत्या विभागातून कसे काय आलेले काही सांगता येईल का?
ते मला बघावं लागेल किती किती आहे ते.
तरी को हो.